नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत असा एक शासन निर्णय 22 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. आता या शासन निर्णयानुसार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या महिन्यामध्ये किती नुकसान झालं होतं आणि मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मराठवाड्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, नुकसान भरपाई मार्च 2025 लातूर जिल्ह्यामध्ये भरपाई मिळणार आहे 7,44,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 छत्रपती संभाजीनगर जिल्हा भरपाई 40,24,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 परभणी जिल्हा भरपाई 39,68,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 हिंगोली जिल्हा भरपाई 3,15,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 नांदेड जिल्हा भरपाई 10,07,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 बीड जिल्हा भरपाई 19,70,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 लातूर जिल्हा भरपाई 67,21,000 रुपये. त्यानंतर नुकसान एप्रिल 2025 धाराशिव जिल्हा भरपाई 64,83,000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नुकसान मे 2025 छत्रपती संभाजीनगर जिल्हा भरपाई 88,34,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 जालना जिल्हा भरपाई 3,07,59,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 परभणी जिल्हा भरपाई 1,54,80,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 हिंगोली जिल्हा भरपाई 36,08,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 नांदेड जिल्हा भरपाई 3,55,64,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 बीड जिल्हा भरपाई 28,81,16,000 रुपये. त्यानंतर नुकसान मे 2025 लातूर जिल्हा भरपाई 10,85,25,000 रुपये. आणि त्यानंतर मित्रांनो, नुकसान मे 2025 धाराशिव जिल्हा 8,37,02,000 रुपये एवढी नुकसान भरपाई धाराशिव जिल्ह्यासाठी मिळणार आहे. अशी ही नुकसान भरपाई मराठवाड्यातील जिल्ह्यांसाठी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मराठवाड्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.